नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या आई स्पेशल किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत वेगळ्या पद्धतीची बाटी. कदाचित या पद्धतीची बाटी तुम्ही आधी कधी बनवली सुद्धा नसेल आणि मी असं का म्हणते हे तुम्हाला माझा व्हिडिओ बघितल्यावर कळेलच, कारण मी अगदी वेगळ्या पद्धतीने ही बाटी बनवलेली आहे. या पद्धतीने तुम्ही जर बाटी बनवली तर ती खूप छान तयार होते, वरून क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट. एक बाटी मी आपल्याला तोडून दाखवते, बघू शकाल तुम्ही किती मस्त रवेदार अगदी बाटी आपली तयार झाली. चला तर मग जास्त वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण आता बाटी बनवायची आहे. बाटी बनवायसाठी मी गॅसवर कढई तापायला ठेवली. आता त्यात टाकूया आपण साजूक तूप. तुम्ही इथे हवं असल्यास तेल सुद्धा घालू शकता. मी घालते आता याच्यामध्ये दोन टेबलस्पून साजूक तूप. तूप गरम होत आहे तोपर्यंत मी काय घेतलं आहे दाखवते. एक टीस्पून बडीशोप थोडीशी जाडसर कुटून घेतली. एक टीस्पून धने, कच्चेच धने आहे ते, हे पण थोडे जाडसर कुटून घ्यायचे. जिरे अख्खे घेतले तरी चालतील. अगदी थोडासा ओवा घेतलेला आहे मी. आणि ही आहे कलोंजी, असेल तर टाका, नाही तर मग तुम्ही स्किप करू शकता. तूप आता गरम होत आलं, खूप जास्त गरम पण नाही करायचंय तूप आपल्याला. त्यात घालायचंय आता हे आपलं सर्व साहित्य. याला अगदी थोडंसं फ्राय करून घेऊ. थोडी सुगंध येईपर्यंत आपण याला हलवून घ्यायचं. आता याचा छान सुगंध येतोय. यात घालते मी हा एक वाटी, किंवा मग तुम्ही कप घ्या, कुठल्याही याने तुम्ही माप तुमचं ठरवू शकता. एक कप रवा, जाड घ्या बारीक घ्या कुठलाही घ्या चालेल. रवा थोडासा दोन तीन मिनिट आपण भाजून घ्यायचा. आपण गव्हाच्या कणकेमध्ये रवा टाकून बाटी नेहमीच बनवतो, पण मी आज थोडी वेगळ्या पद्धतीची बाटी आपल्याला दाखवते. रव्याचा कलर आता चेंज झाला, रवा किंचित आता गुलाबी कलरचा झाला. यात आपल्याला घालायचे पाणी. पाणी किती घालायचं, जेवढा आपण रवा घेतला त्याच कपाने एक कप पाणी घालायचं. याला आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावर आपण झाकण ठेवून अगदी मंद गॅसवर दोन ते तीन मिनिट वाफ भरू द्यायची. आता याच्यावर मी झाकण ठेवते आणि दोन ते तीन मिनिट याच्यामध्ये वाफ भरू देते छान, आणि नंतर मग गॅस बंद करते. झाले याला दोन तीन मिनिट. आता काय करायचं, झाकण न काढता गॅस बंद करून द्यायचा आणि हे असंच थोड्या वेळ राहू द्यायचं. मिश्रण आता थोडं कोमट झालं. यात आता आपल्याला घालायचे गव्हाची कणिक, जी आपण रोज त्याच्या पोळ्या बनवतो, जाडसर नाही, रोजच्या पोळ्यांची कणिक, ही घालायची आहे आपल्याला दोन कप.
अर्धा कप बेसन, अर्धा कप दही, चवीनुसार मीठ, अर्धा छोटा चमचा हळद. आणि आता परत इथे मी घालते थोडंसं तूप. बाटीला तूप थोडंसं जास्तच लागतं आणि तुम्हाला तूप नसेल वापरायचं तर तुम्ही तेल वापरा. आणि आता शेवटी घालूया खायचा सोडा, अगदी थोडासा, पाव टीस्पून पण नाही हा. आता हे सर्व मिश्रण आपल्याला हाताने मळून घ्यायचंय. पुरीचं कसं आपण भिजवतो पीठ तसं पुरीच्या पिठासारखं आपल्याला हे भिजवून घ्यायचंय. मळून झालेलं आहे आपलं. आता याला झाकून अर्धा तास आपण रेस्ट करायला ठेवून देऊया. असंच हे ठेवून द्यायचं. आता कमीत कमी वीस मिनिट तरी याला रेस्ट द्या. वीस मिनिट झाले. या मिश्रणाला पुन्हा हाताने व्यवस्थित छान खूप मळून घ्यायचं. आता मी एक तवा घेतला आहे, हा लोखंडाचा तवा आहे, तुम्ही कुठलाही तवा घ्या. त्याच्यावर मी टाकले थोडंसं मीठ. आता हे मीठ मी एका साईडला एका गॅसवर बाजूला गरम करायला ठेवते. मी ही बाटी आता अप्पे पात्रामध्ये बनवणार आहे, त्याच्यामुळे मी काय केलं, याचे छोटे छोटे बारा बॉल्स बनवून घेतले, कारण माझं अप्पे पात्र बारा अप्पे बसतात त्याच्यामध्ये, म्हणजे बारा गोळे बसतील आपले. आता काय करायचं, याला थोडंसं असं असं करून घ्यायचं आणि थोडंसं याला पुन्हा पॅक करून घ्यायचं. आपण ज्या पद्धतीने मोदक बनवतो त्या टाईप याला करायचं, थोडंसं प्रेस करून घ्यायचं. याला आता आपण थोडासा कट देऊया. जर तुम्हाला असं नसेल करायचं तर तुम्ही डायरेक्ट नुसते बॉल्स जरी ठेवले तरी चालतात. या पद्धतीने हे तुम्ही ओव्हनमध्ये, ओ टी जीमध्ये, कढईमध्ये, कुकरमध्ये कशामध्येही करू शकता. मी फक्त मात्र आप्पे पात्रामध्ये करणार आहे याला. आणि चाळणीमध्ये ठेवून सुद्धा तुम्ही याला वाफवून घेऊ शकता. हे मीठ आता छान गरम झालं, तिथे त्याच्यावर ठेवूया आपण हे आपलं अप्पे पात्र. आता याला थोडंसं आपण तूप लावून घ्यायचं आणि याला थोडंसं गरम झाल्याशिवाय यात आपण आपले ते बॉल्स टाकायचे नाही बाटी. आता वाफ लागतीये हाताला, म्हणजे आता हे छान गरम होत आलेलं आहे. आता यामध्ये मी हे ठेवते.
याला वरून परत एकदा थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. आता याच्यावर ठेवायचं आहे आपल्याला झाकण आणि गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची, लो ठेवायची, कारण जर आपण फास्ट करून दिली तर ती बाटी वरून होऊन जाईल छान ब्राऊन, पण आतून मात्र ती कच्ची राहील. त्याच्यामुळे गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवा आणि त्याला होऊ द्या, कारण ते दिसतंच आहे बघा याच्यातून किती होतं ते. कमीत कमी त्याला पाच दहा मिनिट होऊ द्यायचं. याला मी दहा ते बारा मिनिट ठेवलं बघा. एका बाजूने आता हे जवळपास छान होत आलं असेल. हे गरम आहे त्याच्यामुळे आपण नॅपकिनने काढून घ्यायचं याला. आता याला परत बघा किती मस्त झालंय दिसतंय, अगदी खरपूस अशीच बाटी आपल्याला पाहिजे. आता याच्यावर परत आपण एकदा मस्त तूप घालायचं, म्हणजे आपली खालची बाजू सुद्धा छान मस्त होईल अगदी क्रिस्पी. आता मात्र झाकण नाही ठेवलं तरी चालतं. आता खालची बाजू सुद्धा आपण छान अशी गोल्डन होईपर्यंत होऊ द्यायची आणि नंतर मग आपण हे काढून घ्यायचे. मी याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा करून घेते, किंवा मग तुम्हाला पटकन व्हायला पाहिजे असेल तर मग तुम्ही याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवू शकता. पाच मिनिट आपण याच्यावर झाकण ठेवून होऊ देऊ. बघूया आपण आता बाटी जवळपास होत आलेली आहे आपली. हे बघा, आणि अप्पे पात्र गरम असल्यामुळे काय होईल, ही आणखी छान क्रिस्पी होऊन जाईल. त्याच्यामुळे आता गॅस बंद केला तरी चालतो. मी आपल्याला बाटी जवळून दाखवते किती मस्त झाली आहे. आता ही थोडीशी अजून क्रिस्पी होईल. आता गॅस बंद करायचा आणि थोडं पाच मिनिट याच्यामध्येच राहू द्यायचं. नंतर आपण या बाटी काढून घेऊया. बाटी रेडी झाली आपली. आता याला आपण तुपामध्ये टाकूया. बघू शकाल आपण किती मस्त क्रिस्पी क्रिस्पी आपल्या बाट्या तयार झालेल्या आहेत. ही बाटी तुपामध्ये टाकून खाण्यामध्येच मजा असते. आता याला डिशमध्ये काढून घ्यायचं. बाटी मी आपल्याला जवळून दाखवते किती छान झाली आहे ती. मी सर्व बाट्या आता तुपामध्ये टाकून बाहेर काढून घेते. तर तयार आहे आपली साजूक तुपामधली मस्त खुसखुशीत बाटी. याला तुम्ही वरणासोबत किंवा साधं वरण, फोडणीचं वरण, तुमच्याकडे जसं वरण आवडत असेल तशा वरणासोबत तुम्ही, किंवा पंचमेळ डाळीचं वरण जे बनवतात हे मी तेच बनवलेलं आहे, त्याच्यासोबत सुद्धा सर्व करू शकता. भरपूर तुपासोबत ही बाटी खूप छान लागते. तर आपण सुद्धा नक्की ट्राय करा या पद्धतीची बाटी. आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.